सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी गावात तुफान पाऊस झालाय. रात्रभर कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे गावातील जनजीवन अक्षरशः ठप्प झालं आहे. या पावसानं ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. या पुराचं पाणी थेट गावात शिरल्यानं सर्वत्र हाहाकार उडाला. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. गावात पुराचं पाणी शिरल्यानं अनेक घरांमध्ये पाणी साचलं. यामुळे नागरिकांची मोठी धांदल उडाली. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवण्यासाठी अनेकांनी आपली घरे सोडून उंच ठिकाणी आसरा घेतला. यावेळी अनेक गावकऱ्यांनी आपली जनावरे सोबत घेऊन सुरक्षित स्थळ गाठलं. या अस्मानी संकटामुळे बोरोटी आणि परिसरातील शेतजमिनी पूर्णपणे पाण्याखाली गेल्या आहेत. उभ्या पिकांमध्ये पाणी साचल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे.